मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, यावर्षी फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीससाठी दहावी आणि बारावीची बोर्डाची परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आणि त्यांच्या पालकांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. कारण की मित्रांनो, फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीस या दहावी आणि बारावीच्या बोर्डाच्या परीक्षेसाठी बसणाऱ्या विद्यार्थ्यांनो लक्षात घ्या की आता तुमची जे परीक्षेचा जो टायमिंग आहे त्या संदर्भातील एक अतिशय महत्त्वाचं अपडेट हे आलेलं आहे आणि मग ते तुम्हाला माहिती असणं अत्यंत गरजेचं आहे. मग मित्रांनो, या टायमिंग संदर्भातील अपडेट नेमकी काय आहे तर पहा मित्रांनो, आता आपण महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांची जी अधिकृत वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती या ठिकाणी आलेलो आहे. तर पहा मित्रांनो, या संकेतस्थळावर इयत्ता दहावी आणि बारावी परीक्षा फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीससाठी शिक्षा सूची ही अपलोड केलेली आहे. मित्रांनो, ही शिक्षा सूची विद्यार्थी, पर्यवेक्षक, शिक्षक यांच्याबरोबरच जे विद्यार्थ्यांचे पालक आहेत त्यांच्यासाठी सुद्धा अतिशय महत्त्वाची आहे. कारण की या शिक्षा सूचीमध्ये परीक्षेच्या दरम्यान जे जे नियम आहेत ते अगदी सविस्तररित्या नमूद हे करण्यात आलेले आहे. मित्रांनो, ही शिक्षा सूची तुम्ही सविस्तर वाचल्यानंतर ती किती महत्त्वाची आहे ते तुमच्या नक्कीच लक्षात येईल. आता या ठिकाणी जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे या ठिकाणी या पी डी एफच्या सहा नंबरच्या पानावर अगदी स्पष्ट नमूद करण्यात आलेलं आहे की फेब्रुवारी मार्च दोन हजार तेवीस परीक्षेपासून विद्यार्थ्यांना नियोजित वेळेच्या दहा मिनिटे अगोदर प्रश्नपत्रिका वितरित करण्याची पद्धत बंद करण्यात आलेली आहे. परंतु विद्यार्थी हित लक्षात घेता सदरची दहा मिनिटे परीक्षेच्या निर्धारित वेळेनंतर वाढवून देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, परीक्षेच्या निर्धारित वेळेपूर्वी विद्यार्थ्यांना दहा मिनिटे अगोदर प्रश्नपत्रिका वितरित करण्याची सुविधा फेब्रुवारी मार्च दोन हजार तेवीस परीक्षेपासून रद्द करण्यात आलेली आहे आणि आता हे दहा मिनिटं परीक्षेच्या निर्धारित वेळेनंतर देण्यात येणार आहेत.
त्याचप्रमाणे प्रश्नपत्रिकांचे परीक्षा दालनात वाटप सकाळच्या सत्रात सकाळी अकरा वाजता तसेच दुपारी सत्रात दुपारी तीन वाजता परीक्षा दालनात प्रश्नपत्रिकांचे वितरण करण्यात येईल. कुठल्याही परिस्थितीत सकाळी अकरा पूर्वी व दुपारी तीन पूर्वी प्रश्नपत्रिकांचे वितरण होणार नाही. मित्रांनो, ही जी शिक्षा सूचीची पी डी एफ तुम्हाला समोर स्क्रीनवरती दिसत आहे, याची जी लिंक आहे ती मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून ही शिक्षा सूची तुम्ही ओपन करू शकता, डाउनलोड करू शकतात आणि सविस्तररित्या वाचू शकतात. ही शिक्षा सूची मित्रांनो, जे विद्यार्थी दहावी आणि बारावीची फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीससाठी बोर्डाची परीक्षा देत आहेत त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण की परीक्षा दालनात परीक्षा देत असताना कुठल्या नियमांचे पालन हे विद्यार्थ्यांनी करायचे आहे, पर्यवेक्षकांनी करायचे आहे, याबद्दलची अगदी काटेकोर आणि सविस्तर इन्फॉर्मेशन या शिक्षा सूचीमध्ये देण्यात आलेली आहे. आशा आहे मित्रांनो, ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच यूजफुल वाटली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त दहावी आणि बारावीचे जे विद्यार्थी फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीससाठी परीक्षा देणार आहेत त्यांच्यापर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या संदर्भातील सविस्तर माहिती मिळू शकेल. धन्यवाद मित्रांनो.